जरांगेंसोबतचा गेम शिंदेंच्या अंगलट, छत्रपती संभाजीनगरसाठी तो चेहरा. विनोद पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं वर आले आणि आता राजकारणात उतरले. मराठा आरक्षणासाठी रस्त्यावरची, कायद्याची आणि आता राजकीय लढाई लढणार. विनोद पाटलांनी खासदार होण्यासाठी शिंदेंची शिवसेना निवडली आणि अर्धा पराभव तिथेच झाला. नेमकं घडलंय का? छत्रपती संभाजीनगर, ज्या ठिकाणी परंपरागत उद्धव ठाकरे यांच्याच शिवसेनेचे जे आहेत ते मतदार आहेत. आता शिवसेना फुटले. छत्रपती संभाजीनगरमधील 4 शिवसेनेचे आमदार हे शिंदे गटामध्ये आणि मग अशामध्येच त्या ठिकाणाहून नेमकं कोणाला उमेदवार करायचा हा प्रश्न निर्माण झालाय. पण उमेदवारीसाठी असं नाहीये भला मोठा गठ्ठा इच्छुक आहे. त्या ठिकाणी एकनाथ शिंदेकडे देण्यासाठी चेहरे नाहीयेत. आता जो चेहरा समोर आणला जातोय तो चेहरा आहे विनोद पाटलांचा. विनोद पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढाई लढली. मराठा क्रांती मोर्चाचे ते समन्वयक आहेत. न्यायालयात याचिका दाखल करणारे पहिले विनोद पाटीलच होते आणि आता ते राजकारणाच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांचं मत असं आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आता संसदीय मार्गाने सुटू शकतो आणि त्यासाठीच मी जात आहे. परंतु प्रश्न तिथे पुन्हा असा निर्माण होतो की या अगोदरच खासदार म्हणून बरेचसे मराठा नेते जे आहेत ते निवडून गेलेत, आमदार म्हणून बरेचसे बडे चेहरे आहेत. मग आता मराठा म्हणून विनोद पाटील मराठा आरक्षणासाठी काही करतील की स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतील, हा राहिला पहिला प्रश्न. दुसरा मुद्दा, विनोद पाटील यांना छत्रपती संभाजीनगरमधून उद्धव ठाकरेंचे चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात उमेदवारी दिली, पण तरी सुद्धा मराठवाडा त्यांना साथ देईल याची जरा चर्चा आणि अंदाज कमीच लागतो. त्याला कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील. एकनाथ शिंदे सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन सुद्धा न दिल्यातच जमाय. त्या आरक्षणाचा फायदा कुठेही होत नाहीये आणि तिची अंमलबजावणी होतीये. दुसरी गोष्ट, 10% आरक्षण मिळालंय त्याचं श्रेयही एकनाथ शिंदे यांना घेता आलं नाही. कुठे मराठ्यांनी त्याबाबत जल्लोषही केला नाही आणि मनोज जरांगे पाटील जे सध्याचे मराठा आरक्षणाचे स्टार प्रचारक आहे त्यांनीही त्याबाबत समाधान व्यक्त केलं नाही. शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील हेच सांगत राहिले की आपल्यासोबत एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दगाफटका केला, आपल्याला फसवलंय, अध्यादेशात एक बोलणी केली आणि पुढे जाऊन दुसरा निर्णय घेतला, असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याचं खापर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या माथी फिरलंय. आता हे मुद्दा रिसेंटली घडलेला. सध्याच्या घडीला मनोज जरांगेंच्या सभा, मनोज जरांगेंचे स्टेटमेंट आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही प्रज्वलित आहे आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये त्याची धग आजही पाहायला मिळते. मग अशामध्ये एकनाथ शिंदेंचे उमेदवार म्हणून विनोद पाटलांना लोक मतदान करतील का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतोय. एक वेळेस विनोद पाटलांनी दुसरा पक्ष निवडला असता तरी चाललं असतं, पण ते एकनाथ शिंदेंच्या सोबत जाणार आहेत म्हणून विनोद पाटलांना लोक नाकारू शकतात अशीही चर्चा तेथून ऐकायला मिळते. आता या सगळ्या घडामोडींबाबत तुमचं काय मत आहे? विनोद पाटील हे लोकसभेच्या मैदानात उतरले पाहिजे की नाही याबाबत व्यक्त व्हा. आणि विशेष म्हणजे मराठा आरक्षणासाठी आता विनोद पाटील हे तयार झालेले आहेत, त्यांनी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्याचा चंग बांधलाय. त्यांनी स्वतःच याबाबतची घोषणा केली आहे. मराठा आरक्षणासाठी आपण सर्व प्रकारची लढाई लढलोय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आणि दरम्यान असे बरेचसे काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं मिळणं अजून कठीणच दिसून येत आहे. विनोद पाटील यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून लोकसभेचं त्यांना तिकीट दिलं जाणार असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळेच आता पाहणं हे गरजेचं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये काय घडतंय. संभाजीनगरमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षांपासून धनुष्यबाणाला मतदान करण्याची परंपरा राहिली आहे. इथला हिंदू धर्मीय नागरिक परंपरेनं शिवसेनेला मतदान करतोय. आता घडीला शिवसेनेत 2 गट पडल्यानंतर संयुक्त शिवसेनेतील 40 आमदार आणि 13 खासदार एकनाथ शिंदेबरोबर गेलेत. 15 आमदार, 5 खासदार उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे आता शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील ठाकरे गटात आहेत. MIMचे इम्तियाज जलील यांनी मागील निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांचा अवघ्या काही मतांनी पराभव केला, परंतु खैरे आता ठाकरे गटात असल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे सध्याच्या घडीला या मतदारसंघामध्ये तगडा उमेदवार नाहीये आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे विनोद पाटील यांना या मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची देखील तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. आता छत्रपती संभाजीनगरमधील नेमकं लोकांना काय वाटतं, या ठिकाणी स्ट्रॉंग कोण आहे, चंद्रकांत खैरे, विनोद पाटील की इम्तियाज जलील? कमेंट जरूर करा. हर्षवर्धन पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी काही रोल प्ले होतोय का हेही पाहणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र पब्लिक.